की जय. महाराज फक्त मला कथा सांगा, मला आता बाकी काही रुचीच राहिलेलं नाही महाराज, कारण मी असक्ती धारणा केली, मला नकोय बाकी, मला फक्त त्याची कथा गोड वाटते आणि ती कथा मात्र मला सांगा महाराज. तेव्हा वृत्ता वृत्रासुराने राजन जेव्हा त्या अस्त्राला प्रणाम करून ही मागणी केली, पुढे इंद्राने वध केल्यामुळे ब्रह्महत्येचं पातक लागलं. ते पातक चार ठिकाणी विभाजित केलं ब्रह्मदेवाने. पृथ्वीला दिलं, जलाला दिलंय म्हणजे समुद्राने धारण केलंय, वृक्षांनी धारण केले आणि स्त्रियांनीही धारण केले. जे मानसिक पाळी येत असते चार दिवसाची, ती ब्रह्महत्येचं पातक तिथे. त्यात कोणाची चुकी नाही महाराज, ब्रह्महत्येचं पातक घेतलेली. त्याच्यावरही खूप बोलता येईल, पण विषय आपला आता कृष्ण कथेकडे जातोय. त्याच्यामुळे पुढे पुंसावन व्रताचे त्या ठिकाणी विधी सांगण्यात येतो आणि इथे श्री शुकदेवजी महाराज षष्ठ स्कंदाला पूर्ण विराम देता आणि सप्तम स्कंदामध्ये परत एका संतांच्या चरित्राचं वर्णन करता. गोपाल कृष्ण भगवान की जय. म्हणे हे राजन, कानाला गोड आणि तृप्ती देणारं चरित्र हे प्रल्हादजीचं. ते चरित्र मी तुला सांगणारे, सावधान हो राजन. एकमेव असा भक्त झाला की त्या भक्तासाठी देव निर्जीव वस्तूतून प्रगट झाले आणि आज सारखं रूप देवाने कधीच घेतलं नाही राजन. असं अकराळ विकराळ रूप भगवंताने घेतलं. म्हणे महाराज ती कथा सांगा मला. म्हणे हे राजन, हिरण्यक्षाचा जेव्हा देवाने काल वध केला, आपण बघितलं वराह अवतार घेऊन, त्याचा भाऊ हा हिरण्यक्ष होता. त्याचा वध झाल्यानंतर हे वीरा म्हणत बसल्या त्याच्या बायका वगैरे. इथे हिरण्यकशिपूने महाराज खूप सुंदर उपदेश केला इथे त्याच्या पत्न्यांना. म्हणे सगळं नाशिवंत आहे, म्हणे सगळं जाणार आहे, तुम्ही कशाच त्या विरहा करत बसले, दुःख मानत बसले, म्हणे सुख दुःख सगळं तिकडच आहे, म्हणे उग फालतू तुम्ही त्या मातीच्या शरीराचं दुःख मनवत बसले म्हणे, आणि सगळं मिथ्ये म्हणे महाराज. हा कुणाचा उपदेश आहे बरं? हिरण्यकशिपूचा. हिरण्यकशिपूने उपदेश केलाय हा. म्हणजे नाशिवंत देह जाणारा सकळ आयुष्य खातो काळ सावधान हो, कशाला रडत बसले म्हणे त्या मातीच्या शरीरासाठी. म्हणजे हे सगळं मिथ्ये हिरण्यकशिपूने सांगितलं सात्वन करत असताना. धन दारा पुत्र हे सगळं मिथ्ये म्हणे. असा सुंदर उपदेश केला महाराज. आणि नंतर तपासाठी निघून गेला तपश्चर्यासाठी, कारण बदलाचा भाव होता हिरण्यकश्यपूचा. एवढं भाषण दिलं जे करायचं तेच करायला गेला. म्हणजे बदलाच घ्यायचा, माझ्या भावाला मारलं त्या देवाने. तप करायला गेला महाराज. एवढं ज्ञान झाडून काही उपयोग नाही. स्वतःच ज्ञान दिलं सगळ्यांना, स्वतःच ते काय आत्मनुष्य असंच करतो जीवनामध्ये महाराज. लोकाला खूप ज्ञान सांगतो, ज्ञान सांगतो आणि स्वतः मात्र काही ठेवत नाही त्याचं.
आणि सध्या समाजात असे लोक दुसऱ्याला जास्त ज्ञान देतात, स्वतः काही त्याचं आचरण करत नाही महाराज. संतांनी स्वतः आचरणात आणले मग लोकांना सांगितले, म्हणून ते संत आहे महाराज. लोक दुसऱ्याचं ऐकून घेत नाही आणि स्वतःच वेड बाजा वाजवत बसतात महाराज. हिरण्यकशिपूने तेच केलं आणि गेला महाराज, बसलाय त्या तपाला. ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः. पायाचा जो अंगठ्याचा बोट आहे ना, त्या बोटावर उभा राहून तपस्या केली हिरण्यकशिपूने महाराज. अनेक वर्ष त्या ठिकाणी निघून गेले, वारुळ गवत झालं त्या ठिकाणी, मुंग्या लागल्या त्या शरीराला. देवही चकित झाले. शेवटी ब्रह्मदेव म्हटले याला दिलं पाहिजे वरदान. उत्तिष्ठोत्तिष्ठ भद्रं ते तपः सिद्धोऽसि कश्यप वरदोहं प्राप्तो व्रियतामिप्सितो वरः. उत्तिष्ठ म्हणजे उठ, हे हिरण्यकश्यपू उठ, मी तुझ्या समोर आहे, काय पाहिजे मागून घे. एवढं मोठं तप करतोय, कशासाठी हे तप करतोय? हे हिरण्यकश्यपू काय पाहिजे, कशासाठी तू एवढी कडथर आराधना केलेली आहेस, तुला काय पाहिजे मागून घे. याने सांगितलं म्हणे महाराज आपल्याला मरणच नको. म्हणे मी मरणार आहे, मलाही मरावंच लागतं एक दिवस, दुसरं काही मागे आपल्या पार्टीत नाही, नाहीतर मी जातो बाबा. थांबा आता आलेच तर त्या ठिकाणी द्या म्हणे. म्हणजे तुम्हाला द्यायचं.